टिपा लिहा. ब्राझीलची ऐतिहासिक पार्श्वभूमी. उत्तर, ब्राझील देशात सुमारे तीन शतकांपेक्षा अधिक काळ पोर्तुगीजांची राजवट होती. या देशास सात सप्टेंबर अठराशे बावीस रोजी स्वातंत्र्य प्राप्त झाले. एकोणीसशे तीस पासून एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत ब्राझील देशात लष्करी राजवट होती. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या देशाने राष्ट्रपती नियंत्रित प्रजासत्ताक शासन प्रणालीचा अवलंब केला आहे. विसाव्या शतकात ब्राझीलने विविध स्वरूपांच्या जागतिक वित्तीय समस्यांना तोंड दिले आहे व त्यातून हा देश सावरला आहे. जगाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारा देश व भविष्यातील एक प्रमुख बाजारपेठ या दृष्टीने सद्यस्थितीत ब्राझील देशाकडे पाहिले जाते. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.